जालन्यातील बदनापुरात रास्ता रोको दरम्यान पोलिसांनी मराठा आंदोलकांवर लाठीचार्ज केल्याचा आरोप आंदोलकांनी केलाय. बदनापूर तालुक्यातील धोपटेश्वरमध्ये मराठा समाजाच्या वतीनं रास्ता रोको करण्यात आला होता. यावेळी कोणताही अधिकारी निवेदन स्वीकारण्यास न आल्यानं आंदोलक आक्रमक झाले. घोषणाबाजीवरून आंदोलक आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाली. या आंदोलकांना पांगवण्यासाठी पोलिसांना सौम्य लाठीचार्ज करावा लागला. पोलिसांनी 7 ते 8 आंदोलकांना ताब्यात घेतलं असून काही आंदोलकांचे मोबाईलही पोलिसांनी जप्त केले.
या ठिकाणी बदनापूर पोलीस स्टेशनचे PI Bhagwat जाणीवपूर्वक लोकप्रतिनिधींचं ऐकून मराठा समाजावर द्वेष करतात व त्यांनी प्रत्येक ठिकाणी येऊन त्यांच्या पोलिसांनी लाठीचार्ज केला व सगळ्यांना पकडून पोलीस स्टेशनमध्ये आणलं. आज धोपटेश्वर येथे महिलांना सुद्धा त्यांनी मारहाण केली. विशेष म्हणजे महिला पोलीस नसताना पुरुष पोलिसांनी महिलावर मारहाण त्या ठिकाणी केलेली आहे व बाकीचे त्यांनी सगळे आज सोमठाण्याचे सरपंच त्यांना स्वतः PI साहेबांनी बदनापूर पोलीस स्टेशनमध्ये मारहाण केलेली आहे. आज
तुम्ही इथून गाड्या पाठवून आमच्या महिलाला, पुरुषांना, वृद्ध महिला आणि आमचे जे लागणारे मुलं आहेत युवा गटामधले 18, 20, 22, 24, 25 वर्षाच्या आतले, त्यांच्यावर तुम्हाला केसेस करण्याचा अधिकार काय? मारहाण झाली, लाठीचार्ज झाला, कशासाठी हे करता कुत्र्यावानी?
आम्ही शांततेच्या मार्गाने रास्ता रोको आंदोलन करत होतो. रीतसर निवेदन वगैरे दिलं होतं. त्यांनी आले आणि डायरेक्ट आमच्यावर लाठीचार्ज चालू केला. आता आमची मागणी आहे PI Bhagwat साहेबांना यांचं निलंबन झालं पाहिजे.